त्या नराधमावर कठोर कारवाई करा, कडोली ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. मतिमंद तरुणीवर बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या नराधमावर कठोर कारवाई करावी यासाठी कडोली, तालुका बेळगाव येथील ग्रामस्थांनी गुरुवारी दिनांक 18 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. तत्पूर्वी कडोली गावातील सर्व व्यावसायिकांनी स्वेच्छेने दुकाने बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यानंतर सर्व ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र येऊन निदर्शने करत संताप व्यक्त केला. तसेच गावात वारंवार अशांतता निर्माण करणाऱ्या त्या नराधमाच्या कुटुंबाला गावातून हद्दपार करावे या मागणीचे निवेदन उपजिल्हाधिकारी विजयकुमार होनकेरी यांना सादर केले. काकती पोलीस स्थानकाच्या हद्दीतील कडोली येथे बुधवारी दिनांक 17 रोजी एका 22 वर्षीय मतिमंद हिंदू तरुणीवर गावातीलच मुस्लिम समाजाच्या 30 वर्षीय तरुणाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तरुणीचे आई-वडील शेतात गेले असता आरोपीने घरात घुसून तरुणीवर बलात्काराचा प्रयत्न केला. यावेळी मुलीचा आरडाओरडा ऐकून तिच्या काकाने येऊन त्या तरुणाला बेदम मारहाण केली. यावेळी बेशुद्ध झाल्याचे नाटक करून आरोपीने तेथून पळ काढला होता. या घटनेनंतर तरुणीच्या काकांनी तरुणीसह काकती पोलीस स्थानक गाठून तक्रार दिली. पोलिसांनी विशेष पथक तयार करून काही तासातच आरोपीला अटक केली. तसेच तरुणीला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. यावेळी कडोली येथील ग्रामस्थांनी सांगितले, गावातील आझाद गल्ली येथील समीर अब्बास धामणेकर या मुस्लिम समाजातील तरुणाने मतिमंद तरुणीवर बलात्काराचा प्रयत्न केल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. सदर तरुण कडोली गावात वारंवार अशांतता निर्माण करत आहे. काही दिवसापूर्वी त्याने गावातील काही हिंदू तरुणांचीही हत्या केली होती. यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे या तरुणावर कडक कारवाई करून त्याच्या कुटुंबियांना गावातून हकलून देण्याची कारवाई करावी, जेणेकरून गावात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये अशी मागणी त्यांनी केली आहे.
ग्राममध्ये गावामध्ये जे घडलेल्या घटनेमुळं एक बुद्धिमांद्य महिलावरती एक मुस्लिम युवकांचा जे अत्याचार करायचा प्रयत्न केले, त्याच्यासाठी ग्रामस्थाच्या वतीनं आज आम्ही त्याचा निषेध करून त्या व्यक्तीवरती आणि कठोर कारवाईसाठी आज जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे आज विनंतीसाठी आपण इथं आज आलेलो आहोत. आणि ज्या कुटुंबानं ज्या पद्धतीचं एक अन्याय कडोली गावावरती चाललेला आहे, याच्यासाठी बरेच 10-15 वर्षापासून खास करून मुसलमान समाजमध्ये फक्त एक दामणेकर जे कुटुंब आहे, त्या कुटुंबातील व्यक्तीचं गावच्या सोबत जो वागणूक व्यवस्थित नाही आहे, याच्यासाठी जे काल झालेल्या घटनेमुळे त्याला कठीण कारवाई करून कठीण शिक्षा व्हावं आणि त्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण व्हावं ह्या दृष्टीकडून आज गावच्या वतीनं गावच्या लोकांच्या सोबत आपण इकडं आलेलो आहोत. आणि काल ज्या घटना घडली त्या संदर्भामध्ये बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री साहेबांनी जे आदेश केले, त्यांनी बेंगलोरमध्ये होते आणि त्या पद्धतीनं गावामध्ये भेट देऊन, त्या कुटुंबाला भेट देऊन आणि हॉस्पिटलला भेट देऊन त्यांच्या आईशी बोलून त्यांच्या कुटुंबाला जे सांत्वन आणि धैर्य सांगायचं काम आमदार साहेबांच्या वतीनं आपण केलेलं आहे. आणि आम्ही त्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि ते आरोपीला कठीण शिक्षा व्हायचा प्रयत्न आम्ही गावकऱ्यांच्या सोबत राहून ते करायचा प्रयत्न आपण डीसी साहेबांच्याकडे निवेदन देऊन करूया.
जरा हे वाईट आहे ते मुलगा, त्याला असं कट्यावर बसलेला आम्ही त्याला सांगितलं असं करू नको. जर ह्या घरात मुलगी असली तर समोरच्या कट्यावर बसतंय, दोघं तिघं मुलं घेतं, ती मुलगी इकडे तिकडे दिलं, तिला असं खुन्ना करून हे करून चिकचिक करतात. त्याला सगळ्या आमच्या गल्लीतल्या मुलांनी सांगितलं असं करू नको, बघ हे होतंय. आणि तरी पण तो ऐकला नाही. बाई म्हणून देत, मुली म्हणून देत, वर तो कळ काट्याशिवाय राहत नाही. आणि रात्रीचं 12-12 वाजेपर्यंत सगळी मिळून बसतात आणि मराठीची कोण त्यांचीच सगळे समाजाची मुलं बसतात. आणि सगळे असं काय बोलले तर एक एक दोन दोन वाजेपर्यंत मेळे बसतात त्यांच्यात. आणि आमच्या गावामध्ये सोमवारचं काय चालत नाही, तर मेन ती सोमवारचा कार्यक्रम ठेवतात, त्याच्यामध्ये हे गाई ह्याचं त्याचं सगळं आणून आता हे करत. आम्ही ग्रामपंचायतला पण सांगितलं, त्यांचा माणूस गेला बघायला तर बाहेर काय करतात, बटाट्याची भाजी ठेवतात आणि आत नेऊन आत ते काम करतात. त्यांनी सगळ्यांनी मिळून एक लेटर दिलेलं आम्ही ग्रामपंचायतला आणि इकडं पण पाठवलेलं मागे 6 महिन्याच्या मागे, तर कुणी पण ते हे केलं नाही त्याचा. मग लास्ट आता हे, आणि ह्या मुलाला एक तर फाशी व्हायला पाहिजे, नाही तर आमच्या हातात देणार, आम्ही बघतो मग त्या मुलाला. फक्त 15 मिनिटं द्या आमच्या हातात, आम्ही त्या मुलाला बघतो, नाही तर त्याला कमीत कमी फाशी शिक्षा सजा नको, फक्त फाशी द्या त्याला. हे बघतात, नंतर उद्या दुसऱ्या साईडचा मुलगा होता, त्याचं काय केलं, आम्ही पण तेच करूया. आता ही दुसरी घटना आमच्या कडेली गावामध्ये दुसरी घटना झाली ही. आणि त्याच्याच बाबाने आमच्या मराठ्याच्या मुलग्याला एक मारलं, असं रोडवर त्याला काही आणि मारून टाकलं त्याच्याच काकाने. त्याला काय झालं, शिक्षा झाली, गाव बाहेर गेलं. आणि एक तर त्यांनी जेवढे लोक नालायक आहेत त्यांना सगळ्यांना गल्लीतनं बाहेर काढायचं, गल्लीत का समाजात गावात बाहेर काढा त्यांना. नाही म्हटलं तर मग हे मुलाला आम्ही द्या, आम्ही लेडीजच बघतो त्याला. पोलिसांना एवढा रिक्षा कर का 5 मिनिटं आमच्याकडे द्या म्हणा त्याला.
ते मीटिंग घ्यावे असा आम्ही ते सर्व डिपार्टमेंटला सर्वांना कळवलेलं आहे. तो धामणेकर परिवार आहे, याच्या अगोदर सुद्धा त्याच्या घरातलं एका मुलाचा, निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे, हत्या केलेली आहे. त्याच्यानंतर ही घटना घडलेली आहे. अशा त्याच घरातनं घटना घडत आहेत आणि स्पेशली त्या समाजाचा सुद्धा त्या घराला वाईट टाकलेला आहे. अशा समाजाला पुन्हा कडोलीमध्ये घेऊ नये आणि पुन्हा जर त्यांना कोण आश्रय जर देण्याचा प्रयत्न केला तर लोक आम्ही सर्वजण महिला त्या गल्लीतल्या आणि गावातल्या सगळेजण आम्ही रस्त्यावर उतरून त्याच्यानंतर त्याची काय परिस्थिती होईल त्याला सरकार, त्याला डिपार्टमेंट आणि ते ग्रामपंचायत आणि त्याला सर्व जबाबदार राहतील याची सर्वांनी नोंद. ग्रामपंचायतीच्या निदर्शनात ज्यावेळेला आलं त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या आमच्या अध्यक्षाने काही मेंबर आणि काही सिब्बंदी वर्ग जाऊन त्यांना भेटून त्यांना सांगितलं, थोडे बंद केल्यासारखे करून आता आणि ते चालू आहे. आणि त्याला त्या पाठीमागं प्रशासनाचं जे हे पाहिजे होतं ते तिथपर्यंत झालेलं नाही.